झालेली याच्या कचोरी, आपली मटर कचोरी झालेली एकदम भारी. तर हे बघा, मस्त मस्त झालेलं आहे. प्लीज करून माझ्या चॅनलला लाईक करा, जा शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट. नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर आज मस्त चुलीवरती करा आहे मी गरमागरम मटर कचोरी. तर मटर कचोरीसाठी मी नाही इथं 3 वाट्या मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्यात थोडंसं असा ओवा टाकते, म्हणजे कसं आहे एकदम छान अशी आपली. आता ओवा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेते आणि थोडंसं आता तेल कडकडीत गरम करून घेतलं ते टाकायचं, थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही. मिक्स करून घेते, सगळे एकत्र मिक्स करून घेते, जेणेकरून छान असं जे आपलं तेलाचं मोहन आहे ते चौकडं असं पिठाला लागेल. तर सगळं असं छान मिक्स करून घेते. तर असं आपण दोन्ही हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे कसं आहे व्यवस्थित सगळीकडे लागेल. बस झालं आता मिक्स केले आणि त्यानंतर असं थोडंसं पीठ घ्यायचं. आता असं बघायचं छान असं मटकुळं होतो का नाही, तर एकदम मस्त असं आपल्याला जसं पीठ पाहिजे तसं परफेक्ट झालेलं आहे. आता मी काय करते, थंडच पाणी घेतलेलं आता थोडं थोडं टाकून छान असं भिजून घेते. आम्ही धने घेतलेले चांगले 2 चम्मच, 1 चम्मच बडीशोप आणि ते मिरे घेतलेले आणि इथे 1 वाटी वाटाणा घेतलेला आहे एकदम मस्त असा ताजा ताजा, आणि 4 ते 5 हिरवी मिरची आणि हा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर चला आता आपण थोडंसं आंबळ उंबळ भाजून घेऊ. असं आपण मिक्स थोडंसं भाजून घेऊ, एकदम थोडंसं असं हलकं हलकं. भाजलेलं आहे थोडं थोडंच. कुडाचं आई घेतलेलं आहे मी मटार. तर मी आता त्याच्यात थोडंसं तेल टाकते, थोडंसंच काहीतरी. तर तिकडं तिकडं कर अच्छा असं पावडर करून घेते याचं, मस्त असं बारीक करून घ्यायचं. असं दीदी मी दाणे काढून घेते याच्यात. तर आता याच्यात आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे बघा, आता कोथिंबीर टाकल्यानंतर तर आता आहे ना ही पावडर आपण काढून घेऊ ना, तो टाकून देऊ याच्यात.
काय मिक्सर.
इथं मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. अद्रक काढून मध्ये. तर आता त्याच्यात हळद पावडर टाकायचं आणि त्यानंतर आपण जे हा पावडर घेत का आणल्या काढला होता बारीक केलेला, तो टाकून द्यायचा आहे. आता हे मिक्स करून घेते. चवीनुसार मीठ आणि झाकण काढून घेऊ आणि पुन्हा एकदा असं छान हाताने हे करून घेऊ. आपलं नेहमीप्रमाणे आपण जसं पुरी तो घेतो ना, तसं त्या पद्धतीने तितकं घ्यायचं आणि बाकीचं झाकून ठेवायचं. तर आपण जसं पुरण भरत असतो तशी पुरी करून घ्यायची खोलगट, एकदम मस्त अशी खोल. तर तेल तापतं तिकडं, तोपर्यंत आपण एक एक पुरी करून घेऊ. आणि आता हा पुरण याच्यात थोडं थोडं भरून घ्यायचं. एक एक करून घ्यायचं आणि असं एकत्र पुरीचा जो चपातीचा आकार असतो तो असा मैद्याचा एक मिक्स करून घ्यायचं. तर आपण ही पुरी याच्यात टाकून देते पहिली. ही समोर अर्थ. चला करू. ते चालू ठेवू द्या. पाणीपुरी सॉरी कचोरी तयार. तर हे बघा, मस्त झालेलं आहे, कुरकुरीत खमंग. तर मी आता तुम्हाला घरात गेल्याच्या नंतर टेस्ट करून दाखवते कशा झाल्या तर. तर चला मग. झालेल्या आहे आपल्या मस्त अशा कचोरी तयार. तर हे बघा, एकदम भारी झालेलं आहे आणि मस्त केल्यात, जास्त वेळही लागला नाही, काहीच नाही. तर चला आता आपण टेस्ट करून बघू कसं झालं तर. आणि दादू इथं सॉस काढायचा काढतोय. सगळ्यात पहिलं आमच्या घरातला मेन माणूस म्हणजेच दादू टेस्ट करणार, टेस्ट. तर बघू आता कसं झाले. तर आता दादू खाऊन दाखवीन. तर हे का मस्त झालेले आहे कचोरी. वा.
ओहो.
हम्म?
ओहो.
ओहो. तर आता दादू खाऊन दाखवतोय.
एकदम भारी.
भारी झालं ना?
झक्कास.
झक्कास. तर दादून दिलेले छानपैकी 100 पैकी 100 मार्क. आता हर्षू काय म्हणते बघू आता. तर हर्षू घेते तर कुछ तिच्यासाठी मस्त टमाटो सॉस. लहान लेकरांना टमाटो सॉस खूपच आवडतोय. तर हर्षू आता तोडून लागते मस्त.
एकदम भारी झालं, वा. असं असं तर मस्त झालेलं आहे. चला तर आता मी पण टेस्ट करून बघते. आता हर्षद बघते अगोदर टेस्ट कसं कशी सांगते तर.
जर तू करा.
मी तू कर. मिरची पण खाते हर्षद सोबतच. भारी झालं ना? तर एकदम भारी झालेली कचोरी बघा, मस्त. जसं काही आपण हॉटेलमधून आणलेली तशी सेम तेच प्रकारची झालेली, एकदम छान असे पुढे छान असे तळ्या गेलेले. तर चला आता मी टेस्ट करून बघते. तर आता खाऊन बघते कसं झालं. एक नंबर झाले, खूपच छान झाले. म्हणणारच नाही कोणी की मी घरी केले असं, एवढे बाहेर झाले.